नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत स्टार प्रवाहावरील सर्वाधिक चर्चेत असलेल्या मालिकेतील एक प्रभावी नायक तू ही रे माझा मितवा मधील अर्णव आणि या व्यक्तिरेखेला आपण संवेदनशील अभिनयाने जिवंत करणाऱ्या अभिजित आमकर यांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल. अभिनयाची आवड आणि अभ्यासातील हुशारी एकत्र सांभाळत अभिजित यांनी MCAचे शिक्षण घेतले, पण मनातली कला जिंकली आणि त्यांनी अभिनयाची वाट पकडली. सुरुवातीला लहान मोठ्या मालिकांमधून त्यांनी आपली उपस्थिती दाखवली. अरे वेड्या मना आणि नकटीच्या लग्नाला यायचं हा यासारख्या मालिकांनी त्यांना पहिली लोकप्रियता दिली. पण या प्रवासात खरी ठसा उमटवला तो त्यांच्या चित्रपटातील भूमिका एक सांगायचं अनसेड हार्मनी या भावनिक चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत दमदार प्रवेश केला. नंतर टकाटकमधील चंदू या हलक्या फुलक्या मजेशीर भूमिकेमुळे त्यांनी हास्य आणि कॉमिक टायमिंग्सही तितक्याच ताकदीने पेलले. रोमॅन्टिक शैलीत त्यांनी I Prem you मध्ये कयादू लोहारसोबत काम करत आपली रोमॅन्टिक बाजू दाखवली. तर थ्रिलर आणि सस्पेन्स विभागात भ्रमसारख्या चित्रपटातून त्यांनी गंभीर आणि रहस्यमय पात्र उत्तमरित्या उभं केलं. याशिवाय हृदयी वसंत फुलताना, टॉयलेट आणि सत्यभामा यासारख्या चित्रपटात त्यांनी फिल्मोग्राफीला अधिक खोली आणि विविधता दिली. पण या सर्वांनंतरही अभिजित तब्बल 9 वर्षे छोट्या पडद्यापासून दूर राहिले आणि पुन्हा योग्य भूमिकेची प्रतीक्षा करत राहिले. आणि अखेर ती भूमिका आली तू ही रे माझा मितवा मधील अर्णवच्या रूपात. अर्णव हा नुसता नायक नाही, तो एक गुंतागुंतीचा, भावनांनी बधीर झालेला पण आतून तुटलेला असा माणूस आहे. भूतकाळातील जखमांनी त्याला कठोर केले, त्यामुळे चेहऱ्यावर शांतता आणि नजरेत दुःख दडलेलं दिसतं. ईश्वरीच्या जीवनात आल्याने त्याच्यात निर्माण होणारं प्रेम, त्या प्रेमाची भीती, त्यातील गोंधळ, राग, संताप आणि शांततेतही जाणवणारी तडफ या सगळ्यामुळे अर्णवची व्यक्तिरेखा प्रेक्षकांसाठी केवळ नायक नाही, तर एक अनुभव बनते. प्रेक्षकांनी त्याला अँग्री यंग मॅन अशी ओळख दिली, कारण त्याच्या अभिनयात राग असला तरी त्यात भावनिक खोलीही आहे. अभिजित आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल खूपच खाजगी आहे. त्यांचं प्रेमजीवन, रिलेशनशिप याच्याबद्दल फारशी माहिती बाहेर नाही आणि त्यांनी तसेच ठेवणं पसंत केलं आहे. पण अभिनयाच्या जगात मात्र ते पूर्णपणे उघडे, प्रामाणिक आणि मेहनतीने उजळलेले दिसतात. त्यामुळेच अर्णवची भूमिका त्यांच्या करिअरमधील फक्त एक पात्र नाही, ही त्यांची पुनर्जन्माची सारखी कमबॅक स्टोरी आहे. कला, संघर्ष, संयम आणि प्रेक्षकांच्या अपार प्रेमाचा सुंदर संगम. आणि म्हणूनच तू ही रे माझा मितवामधील अर्णव हा फक्त मालिकेचा नायक नसून एका कलाकाराच्या जिद्दीचा आणि उत्कर्षाचा जिवंत पुरावा.